पश्चिम महाराष्ट्रातले मराठे अतिशय जागरूक आणि तयारीचे आहेत. ते सगळे एक झालेले आहेत, कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
दादा, तुमचं नाव सांगायचं, तुमचं वय सध्या खूप आहे तरी सुद्धा छत्री घेऊन पावसात या ठिकाणी दादासाठी उभे आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गुलाबराव पोळ.
आणि
वय आहे 68 वर्ष.
68 वर्ष वय आणि एवढ्या वयामध्ये उन्हात पावसात असं का थांबलाय, काय वाटतं?
समाजाच्या भल्याकरता सर्वांसोबत आलेलो आहे आणि एक माणूस जो स्वतः समाजाकरता रात्रंदिवस झटतोय त्याच्या प्रयत्नाला यश यावे, त्याला पाठिंबा देण्याकरता आम्ही सर्व वडगाववासी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
पश्चिम महाराष्ट्रात मराठा एक होणार नाही असंही सांगितलं जात होतं, मग आता पश्चिम महाराष्ट्रातला मराठा एक झालाय का Manoj Jarange पाटलांचा?
पश्चिम महाराष्ट्रातले मराठे अतिशय जागरूक आणि तयारीचे आहेत. ते सगळे एक झालेले आहेत, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. योग्य वेळी योग्य काम करून दाखवतील, आम्हाला 100% खात्री आहे.
राजकारण्यांकडून दिशाभूल केली जात होती.
राजकारणात दिशाभूल करण्याला मातीत मिळवल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही.
का वाटतं बरं पाटलांच्या सोबत यावं या नेतृत्वात?
एक साधा माणूस आहे, फटका माणूस आहे, काही संपत्ती नाही, काही नाही, फक्त समाजामध्ये प्रगती व्हावी, समाजातील मुलं शिकावी आणि संपूर्ण समाजामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये एकोपा राहावा, शांतता राहावी आणि सर्व समाजाला त्याचा फायदा मिळावा यासाठी काम करणारा हा योद्धा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत. माझ्यासोबत असलेले हे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, फक्त मराठेच नाहीत, सगळ्यांचा पाठिंबा Jarange पाटलांना आहे.
येत्या काळामध्ये राजकीय जर भूमिका जर घेतली तर सर्वजण मिळून गोरगरिबांचं सरकार येण्याचा नक्कीच वाट मिळेल का?
मिळेल, परंतु व्यवस्थित प्लॅनिंग करून काम करावं लागणार आहे. घाई गर्दी करून चालणार नाही, भावनावेश होऊन चालणार नाही. काही बुद्धिजीवी समाजाला साथ देणारे, समाजात शांतता राहावी म्हणून वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक जे प्रयत्न करतात त्यांना सुद्धा सोबत घ्यावं लागेल आणि सगळ्यांनी मिळून एकोप्याने जर हा लढा जिंकायचं म्हटलं तर 100% जिंकला जाईल.
नक्कीच या सर्व भावना आपण या ठिकाणी पेठ वडगाव या गावातल्या बांधवांच्या ऐकलेल्या आहेत आणि आपण सर्व ही बच्चे कंपनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. औषध.